नमस्कार मित्रांनो, उमेश पाटील. आजची जी बैठक झाली, कामगार मंत्री खडे साहेब यांनी जो आपला जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून मागणी होती वर्दी चेंज संदर्भात, तर त्यांनी आज आपल्याला हिरवा कंदील दाखवलेला आहे. तरी त्यांचं मनापासून अ, अभिनंदन करतो आणि जे संघटना होत्या त्यांनी मागे लागून आजची जी बैठक लावली त्यांना संघटनांना बी सर्वांना मी अ, अभिनंदन करतो सर्वांचं की आजचा जो दिवस आहे तो सुरक्षा रक्षकांसाठी आनंदाचा दिवस होता. आणि अ, मला तर भरपूर आनंद झालेला आहे की वर्दी चेंजमुळे पुढचं जे फ्युचर आहे ते आपलं सुरक्षा रक्षकांचं अ, चांगलंच होणार आहे. आणि अ, विशेष म्हणजे सांगायचं असं आहे की दोन हजार सतरापासून ही लढाई चालू होती वर्दी संदर्भात, तर ती आज तेवीस सात दोन हजार चोवीस ह्या दिवशी संपन्न झालेली आहे आणि हिरवा कंदील भेटलेला आहे. तरी मित्रांनो, अ, मला एकच सांगायचं आहे सर्व सुरक्षा रक्षकांना, जे वेटिंगला आहेत, जे ऑन ड्युटी आहेत आणि जे अ, सुरक्षा मंडळामध्ये भरती होण्यासाठी आतुरतेने वाट बघताय भरती होण्याची, तर जी आर आल्याशिवाय आपल्याला काहीही अ, सांगता येणार नाही. जसा जी आर येईल तसं आपण अ, शंभर टक्के फायनल समजूया की आपली वर्दी चेंज झालेली आहे. तरी सर्व सुरक्षा रक्षकांना एकच विनंती आहे की अ, आता फक्त अ, खाडे साहेबांनी आपल्याला फक्त हिरवा कंदील दिलेला आहे, पण अजून जी आर यायचा बाकी आहे. ठीक आहे, तरी एवढंच व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.